तुम्हाला माहीत आहे का? एका दासीच्या कुजबुजीनं कैकेयी बदलली आणि अयोध्येचं नशीबही. कैकेयी रामाची सावत्र आई, पण त्याच्यावर जीवापाड प्रेम करणारी राणी. रामाच्या राज्याभिषेकाची बातमी जेव्हा पसरू लागली, तेव्हा तिची विश्वासू दासी मंथरा तिच्या मनात पहिलं संशयाचं बी रोवते. राम राजा झाला तर भरत विसरला जाईल आणि कैकेयीचं महत्त्वही. सुरुवातीला कैकेयीने हे विचार नाकारले, पण मंथराला तिच्या मनाचे सारे धागे माहीत होते. स्तुतीच्या आड दडलेली भीती, आईच्या काळजीत मिसळलेला स्वार्थ, हळूहळू याने कैकेयीचं मन बदलत गेलं. आणि एक दिवस तीच शांत आणि ज्ञानी राणी राजा दशरथासमोर उभी राहते आणि रामाला वनवास आणि भरतासाठी राजसिंहासन मागते. ही शोकांतिका द्वेषातून नव्हे, तर अंधविश्वासातून घडली. एका चुकीच्या सल्ल्यावर ठेवलेला अतिविश्वास अयोध्येचा प्रकाश हरवून गेला आणि रामाने स्वीकारली 14 वर्षाची वनातली दीर्घ वाटचाल. जेव्हा भीती प्रेमाच्या रूपात येते, तेव्हा अगदी निर्मळ हृदय देखील चुकू शकतं. खरी शहाणीव म्हणजे आपण ज्या सल्ल्यावर सर्वाधिक विश्वास ठेवतो, त्याचा विचारपूर्वक विचार करणं.